बोधीभूमी संस्कार केंद्र अमरावतीच्या आध्यात्मिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक विकासाचे नवे केंद्र ठरणार. नमस्कार, आपण पाहत आहात बहुजन इंडिया न्यूज टुडे. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. विपश्यना केंद्राने संस्कारक्षम पिढी तयार करावी, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे. अमरावती, दिनांक 10 नोव्हेंबर. 21वे शतक भारताचे असून विकसित भारतासाठी संस्कार पिढी घडविणे अत्यावश्यक आहे.
या पायाभरणी सोहळ्याचे उद्घाटन करीत आहेत बोधीभूमी संस्कार केंद्र आणि विपश्यना केंद्र पायाभरणी समारंभ या ठिकाणी आदरणीय महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, अमरावती जिल्हा चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होते आहे.
विपश्यना केंद्राच्या माध्यमातून या कार्याला गती मिळेल, असे प्रतिपादन चंद्रशेखर बावनकुळे यांनी केले. सृजनशील शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक सेवा मंडळातर्फे कोंडेश्वर रोड येथे उभारण्यात येणाऱ्या बोधीभूमी संस्कार केंद्राचा पायाभरणी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
प्रमुख उपस्थिती आमदार रवी राणा
यावेळी आमदार रवी राणा, अमरावती जिल्हाधिकारी आशिष येरेकर, कमलताई गवई, कीर्ती गवई, रविराज देशमुख आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. पालकमंत्री बावनकुळे याप्रसंगी म्हणाले की संस्कारामुळे प्रगल्भ व जबाबदार नागरिक तयार होतात.
यांच्या सोबत सदैव समिती बाबासाहेब.
राज्य शासन अशा केंद्रांना निधी उपलब्ध करून देत असून कोंडेश्वर येथील केंद्र उच्च दर्जाचे व्हावे यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. या केंद्रात गौतम बुद्धांची मूर्ती, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, वसतिगृह, वाचनालय उभारण्यात येणार आहे. तसेच इरविन चौकात डॉक्टर आंबेडकर स्मारक उभारण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. कार्यक्रमाच्या प्रारंभी तथागत गौतम बुद्धाच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. त्यानंतर पालकमंत्री बावनकुळे यांनी कुदळ मारून विपश्यना केंद्राच्या कोनशिलेचे अनावरण केले. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा कलावती भटकर, कोषाध्यक्ष अन्नपूर्णा दामले, सचिव अश्विनी भटकर, वैदर्भी मेश्राम आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला.